Oh, this is the original Kolhapuri.
He original Kolhapuri आहे, ही आवाजवाली आहे आणि ही नॉर्मल आहे. म्हणजे ओरिजिनल चप्पलमध्ये ही नॉर्मल बेस मॉडेल आहे.
हे बघा. येस, स्वतः बनव.
हे जे चप्पल आहेत तर हे आम्ही स्वतः बनवतो, हे हँडमेड आहे.
वाव, हे किती स्टायलिश आहे. आणि
हा, आणि हे हँडमेड आहेत आणि हे जे गॅरंटी आहे, तुम्ही कधीही घेऊन जावा, कधीही या, वर्षांनी या, तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट याची सर्व्हिस भेटणार.
ओके,
तर हे कोल्हापूरवरून येतं. हे बेसिकली तुम्हाला जे मी सांगितलंय मगाचपासून जे सांगतो हे सगळं कोल्हापूरवरून येतं.
हे कोल्हापूरवरून आहे.
हे आमचं मॅन्युफॅक्चर.
हे लाकूड असतं ना? वाव, किती सुंदर वाटतात पायात या.
हा,
म्हणजे एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो कोल्हापुरी घातल्यावर.
तर हे एक आहे लेदरचं शूज आहे, त्याला बंटू बोलतात, बॅलर्जी बोलतात. ह्याच्यामध्ये एक हाफ येतं, एक सँडल टाईप येतं. हे नवीन आहेत, हे पॅटर्न कुठे आले नाही आहेत. हे ऑनलाईन तुम्ही बघणार तर तुम्हाला एक्सपेन्सिव्हच भेटणार.
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हाला सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, दादर हे खरेदीचं माहेर घर आहे आणि मी दादरमध्ये नेहमी नेहमी येत असते. दादरमधल्या गोष्टी संपतच नाही आहेत. काय काय दाखवू हे प्रत्येक वेळी मला तुम्हाला वाटत असतं काय काय दाखवू. आज मी तुम्हाला आपल्या महाराष्ट्राची शान असलेलं कोल्हापुरी चप्पल कुठे चांगलं मिळतं दादरमध्ये हे दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. A1 क्वालिटीचं कोल्हापुरी चप्पल तुम्हाला घ्यायचं असेल तेही तुम्हाला खिशाला परवडणाऱ्या किमतीत, तर ते कुठे मिळणार आहे हे तुम्हाला सांगते. आज मी आली आहे दादर वेस्टला. दादर वेस्टच्या Kadam Chappal Mart या शॉपला आज मी व्हिजिट करणार आहे. हे Kadam Chappal Mart कुठे आहे तर दादर वेस्टला मी आल्यानंतर माझ्या राईट हँड साईडला visava hotel आहे. म्हणजे रोड क्रॉस केल्यानंतर अगदी अपोजिट साईडला visava hotel आहे, त्याच्या अगदी अपोजिटला हे दुकान आहे. दुसरं लोकेशन सांगायचं झालं तर मारुती मंदिर आहे माझ्या मागे आणि मारुती मंदिरच्या अगदी म्हणजे तिकडनं येताना लेफ्ट हँड साईडला पहिलंच दुकान, म्हणजे इकडनं चालत आलात ना तुम्ही की पहिलंच दुकान आहे Kadam Chappal Mart. आणि ते फळवाले बसतात त्याच्या अगदी अपोजिटला मागेच आहे हे दुकान. सो आतमध्ये जाऊयात आणि त्यांच्याकडचं सगळं फुटवेअर एक्सप्लोर करूयात. या. तर आता आपण Kadam Chappal Mart आलेलो आहोत आणि या शॉपचे ओनर आणि एक आजोबा असतात इथे या दुकानात. खूप गेले अनेक वर्ष हे दुकान ते चालवतात आणि त्यांचा नातू आता हा सगळा कारभार सांभाळतो. ऋषिकेश आहे माझ्यासोबत. हॅलो, खूप खूप स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये.
हॅलो, हाय, नमस्कार.
आणि खूप प्राऊड फील होते की आपली महाराष्ट्राची संस्कृती तू जपायचा प्रयत्न करतोस, तेही दादर सारख्या प्राईम लोकेशन मध्ये. आणि गेली अनेक वर्ष हे दुकान आहे इथे आणि हेच खूप भारी आहे की गेले अनेक वर्ष हे दुकान ठाण मांडून आहेत आणि मराठमोळे दोघंही आहेत, आजोबा आणि नातू हे दुकान ते सांभाळत असतात.
हो,
तर मला सांग काय काय व्हरायटीच्या कोल्हापुरी तुझ्याकडे आहेत आणि काय स्टार्टिंग प्राइस रेंज पासून आहे?
माझ्याकडे बेसिकली 550 पासनं ते 950 पर्यंत आहेत. आता मग कसं आहे आता काही काही चप्पल आहेत कोल्हापुरी म्हणजे ज्यांना एकदम थिक मध्ये हवे असेल, जसे की जाड लेदर, जसं की मग आता हे एक आहे, तर हे हा, तर हे एक आहे थोडं थिक मध्ये, बट हे थोडं कॉस्टली आहे, म्हणजे 1700च्या अराउंड आहे हे.
मी ट्राय करू शकते घालून, बघू शकते. आणि ह्याला चकचक आवाज येतो का?
नाही, हे त्याच लेदरच्या क्वालिटीचे आहेत, फक्त ह्याच्यामध्ये ते बिया नाही आहेत.
ओके
ठीक आहे. आणि हे नॉर्मली जे आहेत ते 550 600 वाले आहेत.
ओके.
ठीक आहे. हे बघा, हे जे आहेत नॉर्मली, ह्याच्यामध्ये व्हेरायटीज भेटतील खूप, बट ह्याच्यामध्ये व्हेरायटी हे 650 700 रुपयाचे आहेत.
हे कितीला आहे? आणि तो करकर आवाज येतो तो कुठच्या चप्पल?
ते लेडीजमध्ये नाही आहेत, ते जेंट्समध्ये भेटणार तुम्हाला. ह्याच्यामध्ये जेंट्स भेटणार.
ओके, मस्त आहे.
आणि
पण ह्याच्यात ना एक प्रॉब्लेम काय असं माहितीये, गुळगुळण्याचे चान्सेस खूप असतात.
हो, मग त्याला कसं असतं माहितीये का, जेव्हा तुम्ही डेली घालणार ना, घाम लागल्यानंतर ते पकडून घेते चप्पल. ठीक आहे. त्यानंतर पाठी एक टायरचा सोल चिटकून घ्यायचं असतं, 40 रुपयाचं असतं, विदिन 5 मिनिट्स मध्ये.
इथेच मिळतो.
नाही, आपण नाही लावत, मोची लावतो आपण, फक्त सेल करतो, आपण बनवतो. आणि ही आपल्याला 550 650च्या अराउंड आहे, 700 पर्यंत आहेत.
ओके, ह्याची काय म्हणाला?
म्हणजे अशा सगळ्या क्वालिटीवर आहे, म्हणजे रोज क्वालिटी बदलते, रोज नवीन माल येतो.
वाव, हा पण एक खूप सुंदर कलर आहे, थोडासा वेगळा.
हो, आता बेसिकली बघायला गेलो तर हा कलर खूप चालतो.
कोणता?
हा, हे जे कलर आहेत मरून डार्क, ह्याच्यामध्ये खूप चालतात.
ते खूप चालतात. येस, ओरिजिनल कोल्हापुरी कलर.
हा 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 आहे ओरिजिनल कोल्हापुरी कलर.
हा, अच्छा, हा ओरिजिनल.
हा ओरिजिनल कोल्हापुरी कलर आहे. हा थिक लेदर आहे. हे नॉर्मल बेसिक चप्पल आहे. हा एक कलर येतो.
हा कितीला आहे?
हा सेम रेट 650, 650 अराउंड 650 750.
550. 6.
बट कसं आहे, प्रत्येक हे आपल्या यूज वरती आहे.
पण ह्या किती दिवस टिकतात म्हणजे ह्याचं?
जर आपण ह्याला सोल लावला आणि पाण्यात नाही घातलं ना तर भरपूर टिकतात.
ओके, आणि ह्याला शिलाई वगैरे मारावी लागते?
ना, शिलाई होतच नाही ना, लेदर आहे ते. शिलाई बघा ह्याला होते, ही लेदरची शिलाई होते पूर्ण आतून, समजलं
ओके ओके. म्हणजे हे अंगठे वगैरे उसळण्याचे चान्सेस कमी असतात ना?
ना? हा हा हा. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट म्हणजे आमच्या दुकानाची एक स्पेशालिटी आहे की आम्ही हे चप्पल बनवतो स्वतः. हे जे चप्पल आहेत तर हे आम्ही स्वतः बनवतो.
स्वतः बनवून. वाव, हे किती स्टायलिश आहे.
हे हँडमेड आहेत.
आणि
हा, आणि हे हँडमेड आहेत आणि ह्याची गॅरंटी आहे. तुम्ही कधीही घेऊन जावा, कधीही या, वर्षांनी या, तर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट ह्याची सर्व्हिस भेटणार आपल्याकडे.
ओके, ह्याचं काय सर्व्हिस म्हणजे काय मिळते सर्व्हिस मध्ये?
काय काही काय झालं इन केस तर मी तुम्हाला बनवून देतो, म्हणजे आमचं कारखान्यात जाऊन ही चप्पल बनवून रिटर्न येते फ्री ऑफ कॉस्ट.
काय मिळतं सर? ओके, वाव.
आणि याच्यामध्ये स्पेशालिटी ही आहे की माझ्याकडे साईज ज्या पाहिजे त्या भेटतात बनवून.
काय प्राइस आहे ह्याची? थोडी स्टायलिश हवी असेल.
हे ह्याची 850 आहे आणि ह्याच्यामध्ये हीलमध्ये ती 950 आहे. जसे की ह्याच्यामध्ये हील्स आहेत, तर हे तीन कलर आहेत बेसिकली.
ओके.
आता हे खूप चालतात, अजून व्हेरायटी यायच्या आहेत.
हा, म्हणजे जर नऊवारीवर थोडी ज्यांची हाईट कमी असेल तर त्यांच्यासाठी हे मस्त आहे.
हो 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 हो, बेसिकली त्याच्यावर हे हीलवाले आहेत.
हा, थोडीशी हिल सुद्धा आहे. याची काय प्राइस म्हणाला?
हो, कोणाची?
याची 950.
सेम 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 950 वाले आहेत या, फक्त या कलर्स आहेत वेगळ्या वेगळ्या.
ओके. हा, हा थोडासा रोज गोल्ड, हा कॉपर कलर आहे, गोल्ड कलर, आणि त्याच्यामध्ये हा सिल्वर पण आहे.
कॉपर कलर आहे, कॉपर कलर आहे, हा गोल्ड कलर आहे. ठीक आहे, सिल्वर कलर आहे. बस बस बस.
क्या बात है, मस्त. थोड्याशा स्टायलिश मध्ये.
हो, आणि हिल मध्ये असाच एक प्रकार आहे हा एक.
वाव. आणि अजून
कोल्हापुरीमध्ये हे कोल्हापूरवरून येतं. हे बेसिकली तुम्हाला जे मी सांगितलंय मगाचपासून जे सांगतोय हे सगळं कोल्हापूरवरून येतं.
हे कोल्हापूरवरून आहे.
हे आमचं मॅन्युफॅक्चर.
हे लाकूड असतं ना?
हो, मध्ये जे प्लॅटफॉर्म असतं, हे जे प्लॅटफॉर्म आहे ह्याला लाकूड असतोच, कारण की खाली आणि वर लेदर आहे. ठीक आहे, त्याला हिल बनवण्यासाठी मध्ये लाकूड टाकतात. हे ओरिजिनल लेदर आहे, फक्त मध्ये ह्याच्यासाठी लाकूड टाकायला लागतो हाईट वाढवण्यासाठी, बस.
वाव, पण हा पण ट्राय करून बघूया. खूप सुंदर सुंदर चपला आहेत त्यांच्याकडे. वाव, किती सुंदर वाटतात पायात या, म्हणजे एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो कोल्हापुरी घातल्यावर.
हा,
तर आता आपण लेडीज चप्पल पाहिलेले आहेत सगळे, आता आपण जेंट्सचं कलेक्शन बघूया. सो जेंट्स चप्पल मध्ये काय काय व्हरायटी आहे ते पण दाखव, आणि मोजडी पण दिसतात ती पण बघूया थोडंफार.
आता पहिला मोजडी दाखवू का?
हो चालेल.
मोजडी कव्हर करू. हे लेडीजच्या मोजडी आहेत.
हा एक बघूया का फॉर्मल?
हा, बट हे माझ्याकडे जे आहे जे लोकली भेटतात ना ते नाही आहेत.
ओके,
माझ्याकडे प्रॉपर जयपूर जोधपूरवरनं माल बनवून येतो, तर चांगल्या क्वालिटीचे आहेत.
अच्छा, काय प्राइसला मिळणार?
ही 650 750च्या अराउंड आहे.
म्हणजे फॉर्मलवर पण यूज करू शकतो
हो हो हो, सगळ्यावर. कारण की ह्याच्यामध्ये तुम्ही बघणार ना सॉफ्टी यांना सॉफ्टी आणि
आपण बघू शकतो. बरोबर घालते ना की उलटा घालते? बरोबर.
कारण की ह्याच्या खाली जे सोल आहे ना ते PU soul आहे ते, आणि ते निघत नाही लवकर.
आणि एकदम मऊ आहे.
हा, ते सॉफ्ट आहे.
हो.
ही नॉर्मल क्वालिटी नाही, जे माहिती लोकली भेटतात.
साईज काय अवेलेबल असतात तुमच्याकडे?
ह्याच्यामध्ये साईज पकडा ना अराउंड 5 to 10,
5 to 10.
Around 10 ते 11.
wow. आणि अशा मोजडी पण खूप सुंदर सुंदर आहेत.
हा, हे ज्या क्वालिटीचे आहेत ना याच क्वालिटीच्या ह्या पण आहेत. ह्याच्यामध्ये काही काही लेदरचे आहेत.
हा बघूया का एक?
हो दाखवतो. हे लेदरचे आहेत जे तुम्ही आता बघताय ना.
ओ
आता बघा हे जे आहेत ना हे पॅटर्न लेदरचे आहेत, हे डिझायनर पॅटर्न, हे 950 वाले दाखवतो तुम्हाला.
बघूयात का हा? वाव, हा खूप सुंदर पॅटर्न आहे आणि खूप छान छान डिझाईन आहेत. प्लास्टिक मधून किती, मला असं वाटतं की दादर मधलं सगळ्यात पहिलं दुकान तुमचं असेल ना?
अजून येत राहतात. हो, माझी चौथी पिढी आहे.
हे बघा कसलं सुंदर आहे बघा, साईज मोठी आहे.
हे लेदरचं आहे आणि पूर्ण डिझाईन केलंय हाताने.
आता आपण जेंट्स मध्ये बघूया थोडं.
हो हो, दाखवतो, एक सेकंड ना, हे ठेवतो फक्त.
हा, आणि लहान मुलांचे पण चप्पल मिळतात का कोल्हापुरी?
हो हो हो, मिळतात.
काय लहान मुलांची साईज असते, काय स्टार्टिंग?
लहान मुलांचे माझ्याकडे 1 वर्षापासून ते 12 वर्षापर्यंत, 12 काय म्हणजे ऑलमोस्ट 1 वर्षापासून माझ्याकडे मोठ्या माणसांपर्यंत सगळं भेटतं.
सगळ्या साईज अवेलेबल आहेत. बरोबर. तर मला ना सगळ्यात पहिली ओरिजिनल कोल्हापुरी दाखव.
ओरिजिनल जेंट्सची.
करकन आवाज येतो ना, जो कर कर आवाज येतो ती दाखव.
हा,
ओ, this is the original Kolhapuri.
He original Kolhapuri आहे, ही आवाजवाली आहे आणि ही नॉर्मल आहे. म्हणजे ओरिजिनल चप्पलमध्ये ही नॉर्मल बेस मॉडेल आहे.
हे बघा,
आता जसं गाडीचे कसे मॉडेल्स असतात तसे चप्पलमध्ये पण एक मॉडेल
आवाज येतो का? एक मिनिट, मी जर आवाज काढून बघते. तुला दाखवतोस का?
मी दाखवतो.
येस.
हा कर कर आवाज आहे जो चालताना येतो.
तर हे कसं चाललं ना तुम्ही तर ह्याच्यामध्ये थोडंसं डिझेल नाही तर पेट्रोल टाकायचं, ज्याकडे हे आवाज चालू होतो, जास्त वाढत जातो वाढत जातो. हा एक बेस म्हणजे बेस चप्पलमध्ये आवाज वाली आहे. ह्याच्यामध्ये एक चांगली वाली पण आहे बघा, ही थोडी एक्सपेन्सिव्ह आहे.
वा, ही कितीला असते?
ही थोडी एक्सपेन्सिव्ह मीन्स अराउंड 4000 पर्यंत आहे.
4000. आणि ही?
ही आपल्याला 2.5 म्हणजे 2.5 पर्यंत मिळेल. त्यात पण कमी निगोशिएबल आहे, फिक्स रेट नाही आहे.
हा कर कर जो आवाज आहे तो चालताना खूप मस्त येतो, एकदम तगडा.
हा, आता हे एक चप्पल आहे.
हे स्टार्टिंग प्राइस वाले आहे ना?
हो हा, तर ह्याच्यामध्ये टायर सोलवाले येतात.
हे कितीला आहे?
हे 550 650 पर्यंत येतात. ह्याच्यामध्ये व्हेरायटी येतात. हे 650 वाले आहेत. हे बेसिक चप्पल आहेत. ठीक आहे. ह्याच्यामध्ये मग थोडं चांगलं आहे म्हणजे चांगल्यातली चांगली तर ही 950 वाली आहे.
वा,
हे जे मोजा पात्री म्हणजे बॉक्स शेपमध्ये येतो, हा टायर सोल लावलेला असतो. थोडा एक्सपेन्सिव्ह आहे हा, 950च्या अराउंड आहे, थोडा रिचमध्ये.
पण बार्गेनिंग वगैरे करून देतोस का तू?
हा होतो होतो कमी जास्त होतो ह्याच्यात, फिक्स रेट नाही आहे. आणि दुसरं म्हणजे आता हे खूप चालणारी चप्पल आहे जुनी, हिला गांधी बोलतात.
ओके, हे कितीला आहे?
आणि ही आहे 750ला. ही लेदरची पूर्ण शिवलेली आहे. आणि ही 750 वाले आहेत अराउंड. ह्या एक आहेत 650 वाले आहेत.
वाव, ह्या डिझाईन्स बघा.
ही एक डिझाईन आहे. ह्या सगळ्या नवीन.
हा वेगळा वेगळा डिझाईन्स आहेत आणि
हो हो हो, सेम हे आता काय ह्याच्यामध्ये बघा, ही आणि ही 750चे आहेत, या 650च्या आहेत, घेईल तशा आहेत असं आहे.
थोडं डार्क मरून, हा कलर, हा कलर आणि हा कलर, बरोबर ना?
हा अजून माझ्याकडे काय काय व्हेरायटी आहेत जे मी आतमध्ये ठेवले आहेत.
ओके
हो, जर तुम्ही व्हिजिट केला तर तुम्हाला भेटेल.
ओके. आणि हा एक शूज पॅटर्न दाखव ना.
बघा हे एक आहे. हो, दाखवतो मी तुम्हाला.
हा.
तर हे एक आहे लेदरचं शूज आहे, त्याला बंटू बोलतात, बॅलर्जी बोलतात. ह्याच्यामध्ये एक हाफ येतं, एक सँडल टाईप येतं. ह्याच्यामध्ये अजून एक आहे, तुम्हाला दाखवतो. हा एक पॅटर्न येतो.
वाव, काहीतरी युनिक वेगळा.
हे मॅन्स आहेत, हे नवीन आहेत, हे पॅटर्न कुठे आले नाही आहेत. हे ऑनलाईन तुम्ही बघणार तर तुम्हाला एक्सपेन्सिव्हच भेटणार. आपल्याकडे हे अराउंड 950 1000च्या आहेत, त्यात पण थोडे कमी होईल.
हा एक दाखवतोस पॅटर्न, काहीतरी वेगळं पॅटर्न.
हो, तो एक दाखवतो तुम्हाला बघा. हा एक पॅटर्न आहे, हा 750 रुपयाचा आहे.
हा किती?
ह्यात पण थोडं कमी होईल.
वा, ठीक आहे. सो हे सगळं शॉपिंग करायचं असेल ना, हे बघा असं पॅटर्न आहेत वेगळे वेगळे. तर हे सगळं जे आपण कलेक्शन बघितलेलं आहे ते आपण आज Kadam Chappal Mart मध्ये बघितलेलं आहे. आणि तुम्हाला सुद्धा हे सगळे चप्पल हवे असेल तर तुम्हाला पोहोचायचं आहे Kadam Chappal Mart या दुकानात. सो नक्की या आणि इकडनं खरेदी करा. लोकेशन कळलं नाही तर तुम्ही गुगल मॅपचा वापर करू शकतात. Kadam Chappal Mart हे टाकलात तुम्ही गुगल वर तर तुम्हाला हे लोकेशन मिळून जाईल. सो इथे या आणि या मराठमोळ्या दादांकडनं खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप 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 प्रेम करा. Thank you so much.